नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Tuzyavar Dil Ala. गाण्याचं नाव आहे Tuzyavar Dil Ala. तर ह्या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर ह्या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत गुरु पेहरे, Darshana Zirva, प्रमोद मेंगाळ आणि संजीवनी पखाने. डायरेक्शन आणि कोरिओग्राफी आहे नील साबले. निर्माता आहे सोपान मेंगाळ आणि समीर मेंगाळ. संगीतकार आहे अक्षय करटुले. गायक आहे अक्षय करटुले आणि Sanjana Ravte. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे Rohit Khotade, R K King. Videography आणि एडिटिंग आहे प्रथमेश कदम, पी के. विशेष आभार काशीनाथ पेहरे, पवन जुगरे आणि आदिवासी योद्धा बॉईज. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं मेंगाळ म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.